ज्यांच्या अध्यक्षतेखाली नाही, चालू नाही चालू नाही हं? ज्यांच्या ज्यांच्या अध्यक्षतेखाली सांगोला या ठिकाणी आदिवासी साहित्य संमेलन संपन्न झालं, एक अप्रतिम असं साहित्य संमेलन संपन्न झालं ज्याचा महाराष्ट्रभर एक चांगला मेसेज गेला, असे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चोपडे सर, विधान परिषदेचे एक अनुभवसंपन्न आणि अत्यंत अभ्यासू समृद्ध असं व्यक्तिमत्व आणि पाचव्या आदिवासी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष आमदार रुपनवर साहेब, या साहित्य संमेलनाला ज्यांनी जन्म घातला ते साहित्य संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अभिमन्यू टकले साहेब, सांगलीमध्ये या समाजाला आपल्या कार्यानं एक नवी ओळख करून दिली, एक वेगळा विचार दिला, ते महानगरपालिकेचे नगरसेवक आमचे स्नेही, त्याचबरोबर मानेसाहेब, त्याचबरोबर या समाजातील ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब पाटील, सांगलीमधील एक उद्योजक पांडुरंग रुपनवर साहेब आणि सातत्यानं या साहित्य संमेलनाला या समाजाला मीडियामध्ये स्थान देतात ते आमचे सर्व विविध दैनिकांचे पत्रकार मित्र, विविध वाहिन्यांचे रिपोर्टर, जिथं जिथं समाजाचा कार्यक्रम आहे मग तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू दे, ते आय बी एनचे रिपोर्टर अमोलजी पांढरे साहेब, त्याचबरोबर साताराहून या ठिकाणी आलेले दैनिक तरुण भारतचे पत्रकार लुनेश विरकर सर, अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील सर, संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक सरगर सर, स्वामी सर, जतहून आलेले सरपंच संजय वाघमोडे, उपसरपंच पांडुरंग वाघमोडे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ॲडव्होकेट ओलेकर साहेब, त्यांचे बरोबरचे सहकारी जीवनविद्येचे बळवंतराव खोत साहेब, पाटील साहेब, सर्वच मान्यवरांचं या आढावा बैठकीमध्ये या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि जे आपल्या पाचव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत ते सन्माननीय रुपनवर साहेब यांचा आपण या ठिकाणी या जिल्ह्याच्या वतीनं या एक छोटासा सत्कार आणि शुभेच्छा त्यांना आपण या ठिकाणी देऊया. तर हा सत्कार आत्ताचे जे अध्यक्ष आहेत अजून आणि महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चोपडे सर यांनी तो सत्कार करावा अशी मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
बांधा की अध्यक्ष म्हणल्यावर बांधा.
जरा जवळ या.
बुकी घ्या.